येथे एक महत्त्वाची बातमी. प्रत्येक लग्न समारंभामध्ये काही मजेशीर प्रसंग घडतात. असाच एक व्हिडिओ समोर आलाय. त्यात जुता चुराई म्हणजेच नवऱ्याचा बूट चोरण्याच्या या विधीत एकदम हटके आणि धमाल ट्विस्ट आलाय. नवरा आणि नवरी खुर्चीवर बसले होते. तेवढ्यात नवरीच्या घरचे काही लोक येतात आणि नवऱ्याला थेट खाली झोपवतात. मग काय, सगळे एकत्र येऊन त्याचे बूट काढण्याचा प्रयत्न करतात. या गदारोळात बिचारा नवरा चक्क जमिनीवर आडवा झालाय. त्याची ही अवस्था बघून नवरीसह सगळे पाहुणे हसून लोटपोट झाले. तर एरवी नवरदेवाचे बूट नवरीकडच्यांनी चोरून न्यायचे आणि मग त्याच्याकडनं भरपूर पैसे उकळायचे, हे जवळपास सगळ्याच लग्नांमध्ये होतं. मात्र नवरदेव कुठल्या विधीसाठी बूट काढतोय का याकडे लक्ष ठेवलं जातं. इथे मात्र सरळ नवरदेवाला आडवं झोपवून त्याचे बूट बळजबरीनं काढून घेण्यात आलेत आणि हे बघून नवरीसह सगळेच जण पोट धरून हसताना दिसले.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.